तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद ते बुऱ्हानपूर मार्गावर वाहतुकीची स्थिती गंभीर बनली आहे. साठ किलोमीटर लांबीचा हा रस्ता गेली दहा ते बारा वर्षांपासून खडतर आणि अपुरा डांबरीकरण झाला आहे. रस्ता अरुंद झाल्यामुळे वाहनचालकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर वाहने चालवताना अनेक वेळा अपघात होतात, ज्यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण झाला आहे. महाराष्ट्र शासनाने मोर्या टी डब्ल्यू डिव्हिजन अंतर्गत या रस्त्याचे डांबरीकरण सुरू केले होते. तथापि डांबरीकरणाचे काम अपूर्ण राहिल्यामुळे रस्ता अरुंद झाला आहे. त्यावरून मोठ्या वाहनांची ये-जा करणं कठीण होत आहे. वाहनचालकांना एकमेकांच्या समोर येऊन तणाव वाढवावा लागतो, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता अधिक आहे. मध्य प्रदेश शासनाने झापरपुरा येथून महाराष्ट्र सीमारेषेपर्यंत रस्त्याचे खडीकरण आणि डांबरीकरण केले आहे. या मार्गावरून यवतमाळ, दारव्हा, शेगाव, तेल्हारा, अकोला, नांदुरा, सोनाळा, हिवरखेड या भागांतील वाहने जात आहे. तथापि रस्ता अरुंद असल्यामुळे मोठ्या ट्रकसह वाहनांना योग्य ठिकाणी थांबवणे आणि वळण घेणे अवघड झाले आहे. जर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्ये या रस्त्याचे रुंदीकरण करतात, तर वाहतूक सुरक्षेच्या दृष्टीने याचा मोठा फायदा होईल. यावर्षी जळगाव ते बुऱ्हानपूर रस्ता अनेक ठिकाणी खड्डे पडल्यामुळे वाहने जड होऊन तुटलेली आहे. खड्ड्यांमुळे वाहनांचे नुकसान होण्याची शक्यता अधिक आहे आणि अपघातांची संख्या वाढली आहे. साईटचे योग्य व्यवस्थापन झाल्यामुळे वाहतुकीला मोठा धोका निर्माण झाला आहे. नागरिकांनी या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी केली आहे. जळगाव जामोद आणि आसपासच्या नागरिकांनी या मार्गाच्या दुरुस्तीवर लक्ष देण्याची मागणी केली आहे. मुख्य संपादक शमीम देशमुख यांनी जळगाव उन्नती न्यूजच्या माध्यमातून संबंधित अधिकारी आणि सरकारकडून त्वरित कारवाईची अपेक्षा व्यक्त केली आहे. जनतेच्या सुरक्षिततेसाठी आणि प्रवासाच्या सोयीसाठी या मार्गाच्या स्थितीला तातडीने सुधारित करणे आवश्यक आहे. वाहतुकीच्या सुरक्षिततेसाठी आणि मार्गाच्या सुरक्षेसाठी रस्त्याचे रुंदीकरण आणि खड्ड्यांची दुरुस्ती त्वरित केली जावी, अशी जनतेची मागणी आहे. रस्त्याची स्थिती सुधारल्यास स्थानिकांसह संपूर्ण वाहतूक व्यवस्था सुलभ होईल आणि अपघातांची संख्या कमी होईल. सरकारने या समस्येला तातडीने लक्ष देणे आवश्यक आहे.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.